आपल्या पृथ्वीवरील पर्यावरणाचे संवर्धन व्हावे, मानवासह सर्व प्राणीमात्रांना शुद्ध ऑक्सिजन मिळावा, निसर्गाचा समतोल राहावा यासाठी वृक्षारोपण होणे गरजेचे आहे. असा विचार करून जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या संकल्पनेतून आज दिनांक 19 जुलै रोजी जामखेड पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस स्टेशनच्या आवारात मान्यवरांच्या हस्ते चिंच, नारळ, वड, पिंपळ, लिंब, जांभळ यासारख्या वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले.
या ठिकाणी जामखेड तालुक्यामधील सर्व माजी सैनिक.
यावेळी त्रिदल आजी माजी सैनिक संघाचे जामखेड तालुका अध्यक्ष सेवानिवृत्त कॅप्टन लक्ष्मण भोरे, उपाध्यक्ष कांतीलाल कवादे, सचिव शहाजी ढेपे, मुस्तफा शेख, राजकुमार भराटे, जगन्नाथ धर्माधिकारी, पोपट सांगळे, सामाजिक कार्यकर्ते विकीभाऊ सदाफुले, ॲडव्होकेट प्रमोद राऊत, पत्रकार नाशिर पठाण, संजय वारभोग, लियाकत शेख, अशोक वीर, अफसर शेख, पोलीस कर्मचारी अविनाश ढेरे, प्रवीण इंगळे, प्रकाश जाधव, लहू यादव, दिनेश गंगे, दक्षता समितीच्या रुखसाना पठाण, जनविकास सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा लक्ष्मी पवार, मीरा तंटक, वैशाली शिंदे यासह विविध सामाजिक संघटनांचे व पक्षांचे पदाधिकारी, पत्रकार, पोलीस बांधव उपस्थित होते. यावेळी वड, पिंपळ, चिंच, नारळ, जांभळ अशा विविध जातींच्या 50 वृक्षांची मान्यवरांच्या हस्ते लागवड करण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांनी आपल्या मनोगतातून वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक महेश पाटील म्हणाले की,
या ठिकाणी मी पोलीस निरीक्षक जामखेड पोलीस स्टेशन आमच्या जामखेड तालुक्यामधील सर्व माजी सैनिक, सर्व पत्रकार, सर्व वकील आणि सर्व राजकीय पक्ष, त्याप्रमाणे सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व प्रतिष्ठित मंडळी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये वृक्षारोपणचा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वांनी उपस्थिती दर्शवलेली आहे. या ठिकाणी आपणा सर्वांना माहीत आहे की दिवसेंदिवस जागतिक तापमानात वाढ होत आहे. या ठिकाणी दुसरं कोणतंही त्याच्यावरती उपाय नाही आहे की आपल्याला ते टेम्परेचर कमी करण्यासाठी वृक्षारोपण ही अतिशय काळाची गरज झालेली आहे. त्याचप्रमाणे ऑक्सिजनची हवेमध्ये जास्तीत जास्त प्रमाण कायम राहिलं आणि हे टेम्परेचर संतुलित राहिलं तरच आपले मानववंश जात आहे ती अधिक चांगल्या प्रकारे पुढचं जीवन जगू शकते. जसं आपण मुलांच्या संगोपनासाठी अधिक चांगल्या प्रकारे काम करतो, त्यांची काळजी घेतो, तसंच प्रत्येकाने किमान एक दोन झाडांची तरी अशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे, जे की आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आवश्यक आहे. मी जामखेड पोलीस स्टेशनच्या वतीने आणि सर्व आमचे वकील, पत्रकार, राजकीय व्यक्ती, सामाजिक संघटना आणि माजी सैनिक ह्या सर्वांच्या वतीने इतर सर्व जामखेड तालुका आणि समस्त ग्रामस्थांना विनंती करतो की अधिकाधिक वृक्षारोपण आयोजित करावं आणि निसर्गाचा समतोल राखण्याचा प्रयत्न करावा.
आज या ठिकाणी जामखेड पोलीस स्टेशनच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून आलेले सर्व त्रिदल आजी माजी सैनिक संघटना जामखेड, सर्व जामखेड पंचक्रोशीतील पत्रकार बंधू, सर्व सामाजिक, शासकीय, राजकीय सर्व पुढारी आलेले आहेत. आणि खरोखरच आज काळाची जरूरत आहे.
आपल्या ऑक्सिजनसाठी जास्तीत जास्त खास करून पिंपळ, लिंब, जांभळ, वड हे जास्त ऑक्सिजन देणारी झाडं आहेत आणि ह्या झाडाला जास्त संवर्धन करण्याची सुद्धा जरूरत पडत नाही आणि खूप अशा सुंदररित्या यामध्ये इथे झाडा वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. नक्कीच सराहनीय सर्वांसाठी आहे. मी एवढेच म्हणेल की या पाऊस काळात सर्वांनी कमीत कमी एक तरी रोपटे लावून या आपल्याला ऑक्सिजनसाठी आणि आपल्या संवर्धनासाठी नक्कीच झाडं लावून आपल्या सुशोभित करावा ही सर्वांना विनंती करतो.
आज जामखेड पोलीस स्टेशन आयोजित जामखेड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननीय महेश पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली या जामखेड पोलीस स्टेशन परिसरामध्ये वृक्षारोपण हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. खरं तर झाडे लावा झाडे जगवा या युक्तीप्रमाणे झाडांची आपल्याला प्रत्येक मनुष्याला काळाची गरज आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी जामखेड पोलीस स्टेशन परिसरामध्ये कमीत कमी 20 ते 25 या ठिकाणी झाडं लावण्याचं काम सर्व पोलीस स्टाफ या ठिकाणी सर्व राजकीय सामाजिक संघटना, वकील संघटना, सर्व माजी सैनिक या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी वृक्षारोपणचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. मी माननीय पोलीस निरीक्षक माननीय महेश पाटील साहेब व सर्व पोलीस स्टाफ यांचे मी मनापासून अभिनंदन करतो.
जामखेड पोलीस स्टेशनतर्फे हे जो वृक्षारोपणचा जो उपक्रम राबवला आहे अतिसुंदर आहे, कारण वृक्षांची सध्या सगळ्यांनाच गरज आहे. कारण पाऊस, वारा हे आपल्याला ऑक्सिजन जे पाहिजे आहे ते याच्यापासूनच भेटते आणि प्रत्येकाने झाडं लावावेत, झाडं वाचवावे. टेम्परेचर वगैरे भरपूर वाढले आणि झाडांची खूप गरज आहे.
बरोबर.
सगळ्यांनी झाडच लावावेत असं म्हणतो.
सर्वांना की आज जगामध्ये, देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये निसर्ग लोप पावत चाललेला आहे. निसर्गाचा ऱ्हास होऊ नये यासाठी आज वृक्षारोपण करणे ही काळाची गरज आहे. आज आपण बघतोय उष्णतेचं प्रमाण वाढलेलं आहे. दिवसेंदिवस आपल्याला ऑक्सिजन कमी पडू राहिलेला आहे. त्याच्यामुळे शहरामध्ये इमारती उंच उंच होऊ राहिलेल्या आहेत. त्याच्यामुळे वृक्षाची आज खूप गरज आहे. आम्ही सर्वांनी आज वृक्षारोपण सर्व पत्रकार बांधव, महिला भगिनी आमच्या, त्याचबरोबर वकील संघ, पोलीस बांधव यांच्या समक्ष आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. आपण सर्वांनी, तालुक्यातील सर्व नागरिकांनी एक वृक्ष आपण आपल्या जबाबदारीवर लावा आणि त्याचं संगोपन करावं.